प्रणाम. मी कधीपासून सांगत होतो तुम्हाला की जसं उमेदवाऱ्या जाहीर होतील तस तसं सर्वच पक्षांमध्ये, म्हणजे महाआघाडीत पण आणि महायुतीत पण एक प्रकारचं बंडखोरीचं वारं हे जोरात व्हायला लागेल. अनेक लोक दंड थोपटून आव्हान द्यायला लागतील. काही मला तिकीट हवंय म्हणून भांडायला उठतील, काही याला तिकीट देऊ नका म्हणून भांडायला उठतील. हे दोन्ही प्रकार आहे आपल्याकडे. हवं म्हणूनही भांडतात आणि याला देऊ नका हा आमचा वैरी आहे म्हणूनही भांडतात, आणि हा उभा राहिला तर याला पाडण्यासाठी आम्ही उभे राहू अशी धमकी पण देतात. हे काय प्रत्येक निवडणुकीतच होतं. किंबहुना गेल्या वेळेला बावनकुळ्यांना तिकीट दिलं नाही तर त्यांनी भारतीय जनता पक्षाची बारा, आता ते अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, पण गेल्या वेळी त्यांना स्वतःला तिकीट फडणवीसांनी प्रयत्न करून सुद्धा शहांनी दिलं नव्हतं, कारण शहांचा आरोप होता त्यांच्यावर की तुम्ही माझ्या नातेवाईकाकडून पैसे घेतले आणि म्हणून रागापोटी त्यांनी दिलं नाही. तर बावनकुळ्यांनी बारा भाजपचे उमेदवार पाडले पाडले ना. कशाला पंकजा मुंडेला पाडून धनंजय मुंडेला निवडून कोणी आणलं? फडणवीसांच्या लोकांनी आणलं, अगदी सांगून सवरून आणलं की हिला पाडणार आम्ही. त्यामुळे ही पाडापाडी तर नंतर होतेच आणि ती याही वेळेला काही प्रमाणात होईल, होणार नाही असं नाही. पण मला एक असं दिसतंय की बंडाळी होणारच होती खरं म्हणजे, पण कारण कसं आहे की ही गोष्ट आपल्याला कबूल करायला पाहिजे की एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याबरोबर जे लोक आलेत ना ते काही कोणी विचार, तत्वज्ञान, तत्वनिष्ठा असं काही घेऊन आलेले नाही. मी तर म्हणतो की व्यक्तिनिष्ठा पण नाही. ते एकनाथ शिंदेच्या मागे आलेले नाहीत. एकनाथ शिंदे हे सत्तेचं प्रतीक आहे. त्यांनी महाराष्ट्रात क्रांती घडवून आणली, महाराष्ट्रात सत्तांतर घडवून आणलं. ती सत्ता भारतीय जनता पक्षाच्या साहाय्याने त्यांनी आणली. त्यांनी आणलेल्या सत्तेच्या अभिलाषेने, आमिषाने, प्रलोभनाने जी माणसं सत्तेकडे लोहचुंबकाकडे आकर्षित व्हावा तशी आकर्षित होतात तशीच झाली. हे यांच्याकडे ठाकऱ्यांकडे राहिली आहेत ती काय फार तत्वनिष्ठ आहेत किंवा व्यक्तिनिष्ठ आहेत म्हणून राहिली असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण त्यांचा स्वार्थ वेगळा असा आहे की त्यांच्यापैकी काहींचं एकनाथ शिंदेशी पर्सनल आधीपासून वाकडं आहे. आता आमच्या इथे राजन विचारे आहे, त्याची इच्छा असली तरी तो जाऊ शकत नाही, कारण त्याचं पहिल्यापासून वाकडं आहे. परिणाम असा आहे की तिकडे राहिलेले सुद्धा काही फार यांचे, कारण त्यांची पण अपरोक्ष बोलणी चालू आहेत की माझं गॅरंटी देत असाल तिकिटाची तर मी यायला तयार आहे, असं त्यांचं पण आहे ना, त्यांच्यामध्ये पण आहेतच पुष्कळ. पण शिंद्यांच्या असं एक लक्षात येत आहे, हे आता निन्याय लोक जे धमक्या देत आहेत, हे देत आहेत वगैरे, उघडपणे शिंदे सांगतायत की असं बोलू नका, तुम्ही अजितदादांविरुद्ध जरी बोललात तरी देखील ते शेवटी पक्षाच्या एकीला बाधा येते, आमच्या आघाडीला, युतीला, आघाडीला नाही युतीला, पण ते ऐकत नाही आहेत. प्रथमच असं दिसत आहे की उघडपणे धुडकावून लावतायत. अजितदादांकडेही तसं विरोध आहे, पण अजून अजितदादांच्या विरुद्ध असं एकदम दहा बारा लोक उठलेत आणि नाही आम्ही ऐकत नाही तुमचा, नाही आम्ही हे करणार वगैरे असं नाही. ती शिवसेनेची संस्कृती पण आहे. अशा तऱ्हेचं ओपनली भांडण करणं, संघर्ष करणं, तो तर तिथे आपल्याला औरंगाबादमध्ये दिसतोच आहे खैरे आणि यांच्यामध्ये. त्यामुळे असं नवीन नाही, उद्धव ठाकरेंनाही याचा तोंड द्यावं लागत आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तोंड द्यावं लागत असेल या बंडखोरीला तर ते शिंदेना द्यावं लागत आहे. आणि याचं कारण असं आहे की ते लोक सत्तेशी लॉयल आहेत, शिंदेची नाही आहेत. तेच काही प्रमाणामध्ये अजितदादा. पण मला आश्चर्य वाटतंय की फडणवीसांच्या पक्षातले लोक देखील पक्षाच्या धोरणाविरुद्ध किंवा पक्षाने घेतलेल्या निर्णयाविरुद्ध जाऊन बोलतायत. फडणवीसांचा एक असा दबाव आहे, दडपण आहे, प्रभुत्व आहे त्यांचं आणि सगळे त्यांना घाबरतात. तर असं असताना त्यांनी घेतलेल्या म्हणजे मोदी शहांनी आणि त्यांनी मिळून घेतलेल्या निर्णयाविरुद्ध देखील फडणवीसांच्या विरोधामध्ये बोलण्याची हिंमत लोक दाखवत आहेत त्यांच्या पक्षातले, किंवा आम्ही उभे राहणार अशा धमक्या देत आहेत. हे थोडंसं वेगळं घडत आहे काहीतरी. मला असं वाटतं की यावेळेला बंडखोरी मोठ्या प्रमाणावर होईल. ती महाविकास आघाडीमध्ये तर होणारच आहे, पण महायुतीत ती होईल अशी अपेक्षा नाही आहे. शिंदे आणि फडणवीस आणि अजितदादा यांचं सारं कौशल्य ते एकही बंडखोर उभा राहू देत नाहीत की नाही याच्यावर अवलंबून आहे. जर महायुतीतले बंडखोर उभे राहिले तर त्याला जबाबदार ते बंडखोर जितके असतील तितकेच या तिघांच्या नेतृत्वातला कमकुवतपणा असेल असं माझं मत आहे. किती बंडखोर उभे राहतील? माझ्या कल्पनेनुसार शिंदे गटातून एक चार पाच उभे राहतील, अजितदादा गटातून हे चार पाच उभे राहतील, पण भाजपमधून सुद्धा एक तीन ते पाच उभे राहतील असा माझा अंदाज आहे. हे चांगलं लक्षण नाही. तेवढ्या जागा धोक्यात येतात ना, या तिघांच्या मिळून संख्या होते ना दहाच्या आसपास, नाही का? म्हणजे मग दहा जागा तुमच्या, तुम्ही पंचेचाळीसचं स्वप्न बघताय, आम्ही सांगतोय की पस्तीस ते सदोतीस इतकंच आत्ता दिसतंय आम्हाला, पण तेही धोक्यात येतील. तर पहिल्यांदाच असं दिसतंय की शिंदे, फडणवीस आणि अजितदादांच्या विरोधात काहीतरी मूडमध्ये आहेत त्यांचेच लोक, आणि हे लक्षण चांगलं नाही, त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. हे वेळेवर आटोक्यात आणलं पाहिजे, सामदाम दंडभेद वापरले पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.